माणसाचं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. या प्रवासात अनेक माणसं येतात, काही सोबत राहतात तर काही वाटेत सोडून देतात. बरेचदा आपण सतत विचार करत राहतो की तो असं का वागला, त्याने माझ्यासोबत असं का केलं, आपण कुठे चुकलो. पण या विचार करण्यातून आपल्याला दुःख व मनस्तापच होतो. आपण मात्र लोकांनी सोडून गेल्याचं व त्यांनी दिलेल्या वेदनांचं ओझं उगीचच सतत वाहत राहतो. प्रत्येक वेदना काहीतरी आयुष्याची शिकवण देऊन जाते. जे निस्वार्थी मित्र व नातेवाईक असतात ना, ते नातं व प्रेम कोणत्याही परिस्थितीत ते लोक जोडून ठेवण्याचा प्रयत्न करीत असतात. परंतु जे स्वार्थी असतात ते मात्र त्यांच्या स्वार्थानुसार अर्ध्यातच वाटेवर आपल्याला सोडून देतात. म्हणून जे गेलेत त्यांना सोडून द्या. कदाचित त्यांचे सोडून जाणे तुमच्या पुढील वाटचालीसाठी चांगलं असेल. धन्यवाद. नरेंद्र.